शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मान्सून योग्य अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होतोय. अनेक विभागात मान्सूनपूर्व जोरदार सरी झाल्या असून उड्या नाल्यांना पूर देखील आले आहेत. सर्वत्र हा पाऊस अजून झालेला नाही आणि मान्सूनपूर्व सरी ही कधीही सर्व भागात पडत नाहीत. त्यामुळे बऱ्याच भागात आता पाऊस सुरू झाला आहे आणि या पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. रात्रीही महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसाच्या सरी झालेल्या आहेत. काल दिवसभरही अनेक विभागात महाराष्ट्रात पाऊस झाला आहे. मान्सून जरी महाराष्ट्राच्या सीमेवर येऊन थांबला असला तरी तो कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात दाखल होऊ शकतो, कारण तशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात तयार आहे. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार जर आज पाऊस झाला तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसांच्या सरी वाढणार आहेत, कारण अजून कोकणात पावसाचा जोर तसा वाढलेला नाही. उद्या मात्र कोकणातही पावसाच्या सरी वाढू शकतात. आठ तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. जी एफ एसने अजूनही अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा संकेत कायम ठेवला आहे. या कमी दाबाच्या प्रभावाने मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं जोरदार वातावरण नऊ दहा तारखेला तयार होईल. त्याचा पहिला फटका संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत बसणार आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो अकरा तारखेला. मात्र बारा तारखेला याचा प्रभाव कमी होईल आणि पावसाचं प्रमाण मात्र बारा तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं अतिशय मोठ्या प्रमाणात असेल. तेरा चौदा तारखेला पुन्हा थोडा पावसात खंड निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी या शेतीचं नियोजन करा. स्कायमेटनुसार आपण बघतो आज दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा पश्चिम या विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस असेल. या पावसाच्या प्रमाणात स्कायमेटने तरी सात तारखेला वाढ होताना दाखवली. गोव्याच्या दरम्यान आठ तारखेला कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचे संकेत स्कायमेटचे कायम आहे. हे वातावरण अरबी समुद्राची शाखा मान्सूनची बळकट होण्यासाठी मदत करेल.
त्यामुळे नऊ तारखेलाही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील. कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत दहा तारखेपासून येत आहेत. दहा आणि अकरा तारखेला कोकणात मुसळधार पाऊस होईल. दहा तार अकरा तारखेलाच मान्सून महाराष्ट्रात दाखल होत असल्यामुळे कोकणात सातत्याने पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र इतरत्र पावसाचं प्रमाण थोडंफार कमी होऊ शकतं. स्कायमेटचा अंदाज अगदी वीस तारखेपर्यंत जरी तुम्ही नजर टाकली तरी बारा ते वीस महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पाऊस होत राहणार आहे. सर्वत्र दहा तारखेपर्यंतच मान्सून दाखल झालेला असेल, त्यामुळे मान्सूनच्या सरी महाराष्ट्रात सुरू होतील. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून आज जोरदार पावसाची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील या पावसाच्या प्रमाणात वाढ होताना उद्या सात तारखेला दाखवले. आठ तारखेच्या दरम्यान गोव्याच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज कायम. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात आठ नऊ तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. कोकणात मुसळधार पाऊस. दहा तारखेला गोव्यापासून तर मुंबईपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहणार. अकरा तारखेलाही याचा प्रभाव कायम राहणार आहे. त्यामुळे अकरा तारखेला कोकणात, त्याचबरोबर पर्जन्यछायेच्या प्रदेशात मुसळधार पाऊस असेल. तेरापासून पुढे पंधरा तारखेपर्यंत पावसाचा खंड निर्माण होईल. सध्या अकोला अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी क्षेत्र आहे. चंद्रपूरच्या आजूबाजूने सोलापूर, सांगलीच्या काही भागात किंवा सिंधुदुर्गच्या दक्षिणेला पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब असून तो पावसास फार पूरक नाही. बहुतांश महाराष्ट्रात तापमानात घट झाली असून केवळ विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान कायम आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा भाग सोडता महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसात बऱ्यापैकी जोरदार पावसाची शक्यता आहे. येत्या पाच दिवसात महाराष्ट्रात पावसात जोर वाढणार आहे. तर येत्या दहा दिवसात सुद्धा महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. म्हणजे पुढील दहा दिवस हे महाराष्ट्रात पावसाचे आहेत. मान्सून सक्रिय होईल आणि मोठ्या प्रमाणात बऱ्याच विभागात पाऊस पडेल. एकूणच येत्या दहा दिवसामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहते, मात्र उत्तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे महाराष्ट्रात कोकणात मात्र मुसळधार पाऊस होईल, पश्चिम महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस होईल आणि मान्सून या दरम्यान महाराष्ट्रात संपूर्णपणे दाखल होईल. या मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात सध्या पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे आणि या पावसाळी क्षेत्रात दुपारनंतर मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आज पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र कायम राहणार आहे.
उद्या पावसाळी क्षेत्रात वाढ होऊ शकते. सात तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असंच हे पावसाळी क्षेत्र आहे. उत्तर महाराष्ट्रापर्यंत त्याचा प्रभाव राहणार आहे. थोडं हे पावसाळी क्षेत्र विदर्भातही प्रभाव टाकेल. आठ तारखेला आपण बघतो की दुपारनंतर महाराष्ट्रामध्ये जी पावसाची परिस्थिती निर्माण होते ती कायम राहणार आहे. त्यामुळे सात सहा सात आठ आपल्याला सातत्याने पाऊस दिसतोय. आपण नऊ तारखेला बरेच मॉडेल आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज देत आहे. मात्र नऊ तारखेला तरी देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाची संकेत आहेत. आपण या कमी दाबाचं क्षेत्र दहा तारखेला तयार होण्याचा अंदाज मात्र ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे आणि जवळपास गोव्यापासून तर मुंबईपर्यंत याचा प्रभाव दहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे, परंतु हे क्षेत्र फार प्रभावी होताना सध्या तरी दिसत नाही आहे. अकरा तारखेला आपण बघतो की त्याचा प्रभाव वाढतोय महाराष्ट्राच्या संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये. त्यानंतर नाशिकसह अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी बीडपर्यंत किंवा सोलापूरपर्यंत, सांगलीपर्यंत त्याचा प्रभाव पडणार आहे. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, नवी मुंबई या भागातही अकरा तारखेला याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील कोकण किनारपट्टीवर याचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो बारा तारखेनंतर थोडं पावसाळी क्षेत्र कमजोर होण्याचा अंदाज सर्वच मॉडेल देत आहेत. म्हणजे एक पावसाळी खंड निर्माण होईल असा अंदाज दिला जातोय. परंतु बारा तेरा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल झालेला असेल. कोकण किनारपट्टीला अधूनमधून पावसाच्या सरी होतील आणि तेरा चौदा पंधरा महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एक छोटा पावसाचा खंड विकसित होतोय. त्या संदर्भात आपण संध्याकाळी पुन्हा इतर काही मॉडेलच्या आधारे माहिती घेणार आहोत, परंतु हा खंड मर्यादित असणार आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा सोळा सतरा तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे जिथे पेरणीयोग्य पाऊस होईल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणीचा निर्णय घेता येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.